नमस्कार, मी अश्विनी. आज आपण भरलं वांगं करणार आहे. तर इथे मी हिरवी वांगी घेतलेली आहेत. ही काटेरी वांगी आहेत, चवीला खूप छान लागतात आणि त्याला अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे आणि काळी पडू नयेत वांगी, त्यामुळे पाण्यात ठेवलेले आहे. आता इथे मसाल्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे, कोथिंबीर, मीठ, कांदा लसूण मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर असे सर्व साहित्य घेतलेले आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याचे वाटण करून घ्यायचे आहे फोडणीसाठी. तर आता ह्या वांग्यांमध्ये मसाला भरण्यासाठी या सर्व साहित्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊन आपल्याला या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे मी कच्च्या कांद्याचाच वापर केलेला आहे. कांदा भाजून वगैरे घ्यायचा नाही, कच्चाच कांदा आपल्याला भरलं वांग्यामध्ये वापरायचा आहे. तर हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झालेले आहे. आता या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया. तर एक एक करून अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व मसाला या वांग्यांमध्ये छान असा भरून घ्यायचा आहे. एकदम बसेल एवढा मसाला आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेते. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतल्यानंतर थोडासा मसाला उरलेला आहे तो सुद्धा आपल्याला या भाजीमध्येच घालून घ्यायचा आहे. आता गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेते. मगाशी 1 पळी तेल घेतलेले होते. आपल्याला भरलं वांगं करायचं आहे, याला थोडंसं तेल जास्त लागतं, म्हणजे छान चमचमीत असं हे वांगं तयार होतं. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरे घालून घेतलेत 1 चमचा, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेले होते लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं, ते यामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. या वाटणाला चांगले तेल सुटले गेले की यामध्ये आता आपल्याला जी भरून ठेवलेली वांगी आहेत मसाला घालून ती यामध्ये घालून परतून घ्यायची आहेत तेलामध्ये. वांगी परतल्यानंतर वांग्यांमधील जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा यावेळेलाच आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता हा मसालासुद्धा या वांग्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. अगदी 1-2 सेकंद हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये लागेल एवढे पाणी घालून घ्यायचे आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेले आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला आहे तो सुद्धा या भाजीमध्येच आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर थोडेसे पाणी एक्स्ट्रा मी यामध्ये टाकते, जेणेकरून वांगी छान अशी शिजली जातील आणि आपल्याला थोडंसं ग्रेव्हीसारखं वांगं बनवायचं आहे, त्यामुळे भरलं वांगं हे एकदम सुकं न बनवता थोडंसं आपल्याला ग्रेव्हीसारखं बनवून घ्यायचं आहे.
तर 7 ते 8 मिनटं आपल्याला झाकण ठेवून ही वांगी छान शिजवून घ्यायची आहेत. झाकण काढून घेऊयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता यावरती किती छान तेल सुटलेले आहे. भरलं वांग हे आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं शिजलं गेलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही वांगं शिजण्यासाठी. 7 ते 8 मिनिटात हे वांगं अगदी मस्त शिजलं जातं. आता हे थोडंसं हलवून घेऊया. तर या वांग्यांवरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. तर अशाच प्रकारे तुम्ही भरल्या वांग्याची भाजी करता का हे कमेंट करून मला जरूर कळवा. त्याचबरोबर ही जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.